Iyer आणि गिलने केला वार. Iyer गिलने केला वार. इंग्रज पहिल्याच सामन्यात झाले गार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. नागपूरमधील पहिल्या वनडेत भारताने इंग्रजांचा 4 विकेट्सने पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडने 47.4 षटकात सर्वबाद 248 धावा केल्या. 249 धावांचे टार्गेट घेऊन मैदानात उतरलेला भारतीय संघाला आज तरी रोहित तडाखेबाज सुरुवात करून देईल अशी अपेक्षा होती. मात्र रोहितचं आऊट होण्याचं रडगाणं चालूच आहे. त्याचबरोबर आपला पहिलाच सामना खेळणारा यशस्वी जयस्वाल देखील स्वस्तात बाद झाला. मात्र त्यानंतर श्रेयस अय्यरने भारतीय डावाला दिशा देण्याचे काम केले. त्याने T20 स्टाईलने फटकेबाजी करत 36 चेंडूत 9 चौकार, 2 षटकारांसह 59 धावा केल्या. त्यानंतर गिल आणि अक्षरने टीम इंडियाला विजयापर्यंत पोहोचविण्याचे काम केले. दोघांनी अर्धशतके ठोकली. अक्षर पटेलने 52 धावांचे योगदान दिले. उपकर्णधार गिलने 14 चौकारांसह 87 धावा करत टीम इंडियाचा विजय सोपा केला. त्याआधी इंग्लंडने प्रथम फलंदाजी करताना डावाची सुरुवात जबरदस्त पद्धतीने केली. फिल सॉल्ट आणि बेन डकेटने तुफानी सुरुवात करत धावफलकावर 9 षटकातच 75 धावा जोडल्या. यात सॉल्टने 5 चौकार 3 षटकारांसह 43 धावा केल्या. त्यानंतर मात्र श्रेयस अय्यरने मारलेल्या थ्रोमुळे इंग्लंडने पहिली विकेट गमावली. अन इथेच इंग्लंडच्या वांग्यात घोडे गेले म्हणायचे. त्यानंतर इंग्लंडने 75 धावांवर पहिली, 77 धावांवर दुसरी आणि तिसरी विकेट गमावली. पुढे कर्णधार बटलर आणि बेथेलने डाव सावरण्याचा प्रयत्न केला. बटलरने 52 आणि बेथेलने 51 धावांची खेळी केली. रवींद्र जडेजा आणि पहिलाच आंतरराष्ट्रीय सामना खेळणाऱ्या हर्षित राणाने 3-3 विकेट घेतल्या. इंग्लंडने सर्वबाद 248 धावा केल्या, परंतु टीम इंडियाने याचे जोरदार उत्तर दिले आणि सामना 39व्या षटकातच 4 विकेट्सने जिंकत मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. मित्रांनो, भारताच्या विजयाचा शिल्पकार कोण? कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.